श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की अष्टमीला तुम्हाला देवीसमोर एक फळ ठेवायचं आहे, त्याबद्दलच मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे पाचवी माळ. तर आणि आज मी जे तुम्हाला देवीसमोर सांगणार आहे ते देवीसमोर जे फळ ठेवायचं आहे ते तुम्हाला अष्टमीला ठेवायचं आहे. अष्टमीला आणि नवमीला आपल्याला भरपूर काही सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहे, त्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर जसं की अष्टमीला तुम्हाला हवन करायचं आहे, कन्यापूजन करायचं आहे. त्याच्यानंतर तसंच तुम्हाला अष्टमीला देवीसमोर एक फळ ठेवायचं आहे आणि ते फळ असतं की कोहळा. आता कोहळा भरपूर जणांना माहिती आहे की आपण अमावस्येच्या अमावस्येला कोहळा घराबाहेर बांधत असतो की म्हणजे त्याचं कारण असं असतं की जे वाईट शक्ती किंवा वाईट गोष्टी जर आपल्या घरावर येणार असतील तर तो ते त्या शक्ती म्हणजे ती नकारात्मकता खेचण्याचं काम हे कोहळा करत असतं. म्हणून आपण घराबाहेर कोहळा लावत असतो, कोह हां कोहळा बांधत असतो. आणि यावर मी व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. पण आपल्याला अष्टमीला करायचं असं आहे की तो जो कोहळा आहे तो आपल्याला देवीसमोर कापायचा आहे. तुमच्याकडून जर झालंच तर तुम्ही मंदिरात जाऊन पण कापू शकतात, पण नाही झालं तर तुम्ही घरीसुद्धा देवी जिथं तुमचं घट आहे त्याच्यासमोरसुद्धा तुम्ही कोहळा कापू शकतात. तर त्या दिवशी तुम्हाला कोहळा आणून त्याला स्वच्छ धुवून स्वच्छ धुवायचं, त्याच्यानंतर देवीसमोर त्याला कापायचं आहे आणि अर्धा कोहळा तिथे ठेवायचा आहे. झालंच तर मंदिरात देवीच्या पायाशी ठेवा आणि अर्धा जो आहे तो तुम्हाला जी चौफुली असते म्हणजे चार रस्ते असतात बघा, चार चारही बाजूला चार रस्ते जातात त्याला चौफुली म्हणतात. तर त्याच्या मधोमध तुम्हाला अर्धा कोहळा ठेवायचा आहे आणि अर्धा तुम्हाला देवीच्या पायाशी ठेवायचा आहे. तर हे म्हणजे आता मी तुम्हाला कारण सांगते की असं का करायचं आहे. तर कोहळ्यामध्ये तामसी वृत्ती असते, म्हणजे देवीने या नऊ दिवसामध्ये देवीचा वध चालू असतो आणि सॉरी देवी वध करत असते तर महिषासुराचा. तर त्याच्यामुळेच त्या महिषासूरमध्ये जी तामसी वृत्ती असते तशीच तामसी वृत्ती आपल्यातसुद्धा असते. आपल्यातसुद्धा खूप वाईट गुण असतात. तर त्याचाच नाश नाश करण्यासाठी, आपल्यामधल्या वाईट गुणांचा नाश करण्यासाठी आणि आपल्यामधल्या तामसी वृत्तीचा नाश करण्यासाठी हा कोहळा कापला जातो. तर म्हणजे आपलं एक ते असं असतं की आपण तो देवीसमोर ठेवतो आणि की माझ्यामधल्या जे गुण आहेत, वाईट गुण किंवा तामसी वृत्ती, त्याचा नाश होऊ दे, हे आपण मनात ठेवून तो कोहळा कापत असतो. आणि ते जे आहे ते अर्ध देवीच्या चरणाशी, म्हणजे आपण देवीला सांगतो की माझ्यामध्ये जर काही वाईट गुण असतील तर त्याचा नाश होऊ दे, हे एक प्रकारचं त्याच्या मागचं कारण असतं. तर त्याच्यामुळे देवीसमोर हे एक फळ ठेवलं जातं आणि ते कापलं जातं. तर अष्टमीला नक्की करा हा, म्हणजे मी जे सांगितलेलं आहे कोहळा ठेवायचं, तर असं तर आपण बांधतोच घराबाहेर, पण तुम्हाला तुमच्यामधले जे वाईट गुण आहे, तामसी वृत्ती आहे, त्याचा नाश करण्यासाठी तुम्हाला देवीसमोर कोहळा कापायचा आहे आणि तो तुम्ही नक्की कापा अष्टमीला. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.